कधी नव्हे ते बारामतीमुळे काही नेत्यांच्या नाकी नऊ आले. तिकडे सातारा लोकसभेची जागा महायुतीसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभेसाठीचा आग्रह कायम ठेवलाय, तर अजित पवार हे सुद्धा जागा सोडण्यासाठी अजिबात तयार नाहीत.
सातारा लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे अजित पवारांनी ही जागा प्रतिष्ठेची केली आहे. भाजप राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले हे साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत, तर अजित पवार ही जागा भाजपकरता सोडायला तयार नाही. त्यामुळेच साताऱ्याचा वाद दिल्लीत गेलाय. नुकताच उदयनराजेंनी दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. शहा उदयनराजे भेटीनंतर सातारा लोकसभेच्या जागेचा तिढा सुटल्याचा दावा उदयनराजेंच्या समर्थकांकडून केला जातोय.
आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील किंवा बैठकीतून ज्या वेळेला सूर निघाला आणि एकत्रित बसून ज्या वेळेला निवडणूक लढवायची त्यावेळेला चर्चा ह्या होत असतात, परंतु अंतिम चर्चा हे ठरलेलं आहे की उदयनराजे हे कमळ चिन्हावर लढतील आणि मला खात्री आहे की उद्या किंवा परवा अधिकृत घोषणा होईल.
दिल्ली दौऱ्यानंतर साताऱ्यात उदयनराजे समर्थकांनी जोरदार राजकीय शक्ती प्रदर्शन केलं. उदयनराजेंच्या स्वागताकरता शहरात ठिकठिकाणी स्वागताचे बॅनर लावण्यात आले. उदयनराजे भाजप चिन्हावरच लोकसभा लढवणार असल्याचं या बॅनरच्या माध्यमातून ठसवण्याचा प्रयत्न केला गेला.
आठ दिवस मी पण बेचैन होते की आमच्या राजांचं आम्हाला खरं काय कळत नव्हतं, परंतु आज मात्र अगदी सुखानं वाटतंय की आमचे राजे तिथं गेले आणि ते यश मिळवूनच येणार याची खात्री पूर्ण आहे. मी माझी नगरसेविका त्यांची असली तरी माझं त्यांच्यावर अत्यंत प्रेम आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटलांनी उदयनराजे भोसलेंचा पराभव केला होता. या पार्श्वभूमीवर अजित पवार साताऱ्याच्या जागेकरता आग्रही आहेत. त्यामुळे महायुतीसमोर या जागेचा तिढा निर्माण झाला होता. उदयनराजे भोसलेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्तावही राष्ट्रवादी काँग्रेसकडून देण्यात आला होता, पण तो प्रस्ताव उदयनराजेंनी फेटाळून लावला. दरम्यान अजित पवारांनी साताऱ्याच्या जागेविषयी केलेल्या या सूचक वक्तव्यामुळे संभ्रम वाढलाय.
हो का, त्याच्या त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते सम समजून सांगण्याचं काम करतील.
सातारा लोकसभेच्या जागेवरून महायुतीत निर्माण झालेल्या तिढ्यामुळे मविआच्या नेत्यांना टीका करण्याची आयतीच संधी मिळाली आहे.
आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिल्लीत जावं लागतं, पण महाविकास आघाडीत असलेले छत्रपती शाहू महाराज यांचं तिकीट, यांची उमेदवारी आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये त्याचा निर्णय घेतला. हा एक फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. आम्हाला दिल्लीत जावं लागत नाही, आम्हाला दिल्लीची गुलामी करावी लागत नाही.
गेल्या लोकसभा निवडणुकीत सातारा लोकसभेची निवडणूक प्रचंड चुरशीची झाली होती. शरद पवारांच्या पावसातील सभेमुळे त्या निवडणुकीला कलाटणी मिळाली. एकीकडे उदयनराजे लोकसभा लढवण्यावर ठाम आहेत, तर अजित पवारही माघार घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे साताऱ्याचा तिढा सोडवताना महायुतीच्या नेत्यांची कसोटी लागणार आहे. साताऱ्याहून सचिन जाधवसह bureau report, news eighteen Lokmat.